नारायणराव राणेंचं नाव आधीच अ, ठरलेलं होतं, फक्त ते घोषित व्हायचं होतं. फार अ, एक महिन्यापासून आमची तयारी चाललेली होती. राणे साहेबांचे सगळ्या मतदारसंघात चिपळूणपासून दोडामार्गपर्यंत सगळीकडे त्यांचे कार्यकर्त्यांचे मेळावे झालेले होते. फक्त अन्य जागांच्या तेढ्यामुळे ही जागा आमची वादात राहिली, पण आज तो शुभदिन आला आणि स्वतः अ, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत, अ, म्हणजे शिंदे सेनेचे ह्या ठिकाणचे प्रमुख कार्यकर्ते केसरकर साहेब आणि अ, आज स्वतः पत्रकार परिषद घेऊन उदय सामंत आणि स्वतः जे इच्छुक उमेदवार होते किरण सामंत यांनी अ, निसंकोचपणे नारायणरावांचं नाव घोषित करून त्यांना पूर्ण पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि त्यामुळे ह्या मतदारसंघात आता राणेंची घोडदौड म्हणजे आम्ही जे म्हणत होतो की सत्तर टक्के साठ टक्के, पण आता त्यांचा त्याच्यामध्ये अधिक भर पडल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांचा नाही म्हटलं तरी त्यांची मतं आहेत आणि ती आज सगळ्यांचं एकत्र केलं तर आम्ही सत्तर ऐंशी टक्के मतं घेऊन नारायणराव राणे प्रचंड बहुमताने विजयी होतील याबद्दल आमच्या सगळ्यांची खात्री आहे. आणि सगळे कार्यकर्ते चार्ज झालेले आहेत, सगळे कामाला लागलेले आहेत, कामाला होते, जे कामाला जरा वाट बघत होते तेही आता कामाला लागतील. युती महायुतीचे.